हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
तर तुमच्यामध्ये खरं म्हणजे तो संभ्रम असायलाच नाही पाहिजे, कारण जिल्हाध्यक्ष ज्यावेळेला घोषणा करते त्यावेळी पक्षाची ती अधिकृत घोषणा असते. जर स्वतःहून कोणी वेगळं काही बोलत असेल पर्सनली तर त्याच्यावर तुम्ही लक्ष देऊच नाही. तुकाराम भाकरे यांची माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या समवेत जिल्ह्याच्या बैठकीमध्ये या मंडळाचं कोणतरी काम पाहावं या विषयासाठी प्रभारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. भास्कर जाधव यांची नियुक्ती ही तालुका अध्यक्ष म्हणून होती, ती निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ती रद्द केलेली आहे आणि त्यांना तशा स्पष्ट सूचना जिल्हाध्यक्ष म्हणून मी केलेल्या आहेत. यापुढे तुम्ही कोणत्याही
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भाजपा शहापूर तालुका अध्यक्षपदी तुकाराम भाकरेच. पत्रकारांशी बोलताना जितेंद्र डाकी यांनी केला मोठा खुलासा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज खर्डी येथे वीर बालदिवसानिमित्त साहबजादे बाबा जोहर सिंग आणि बाबा फतेहसिंग यांच्या प्रतिमेला ठाणे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकारांनी माजी शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या अध्यक्षपदासंदर्भात डाकी यांना विचारणा केली असता त्यांनी प्रभारी अध्यक्ष तुकाराम भाकरे हेच शहापूर तालुक्याचं नेतृत्व करतील, मी त्यांची नियुक्ती केली आहे, त्यामुळे कोणीही या संदर्भात गैरसमज पसरवू नये असे ठणकावून सांगितले. या कार्यक्रमात पक्ष संघटन पर्वाच्या कामाला गती येण्यासाठी तसेच आपल्या मंडळातील सदस्य नोंदणी अभियानाला वेग यावा यासाठी मंडळातील जिल्हा परिषद गटांची बैठक नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इर्नक, शहापूर तालुका प्रभारी अध्यक्ष तुकाराम भाकरे, ज्येष्ठ नेते विठ्ठल भांगरे, संयोजक सदस्य नोंदणी अभियान मुकुंद शिर्के, माजी सभापती गजानन गोरे, रवींद्र चंदे, सुनील भांगरे, प्रशांत डोळसे, प्रकाश सांडे, बाळा वाळिंबे, विजय परदेशी, अनंता करंबेळकर, राजेश पवार, मनीष नागडा, हर्षल दातीर, सचिन उमरगोंडे, अल्पेश शाहू, अरुण मस्कर, हरीश निचिते तसेच बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
भाकरे साहेबांना प्रभारी मत दिलेलं, परंतु माजी अध्यक्ष आहेत ते अजूनही सांगतायत का मीच तालुका अध्यक्ष आहे. तर आमच्या जनतेमध्ये किंवा पत्रकारांमध्ये असा संभ्रम आहे का नक्की तालुका अध्यक्ष कोण आहे.
तर तुमच्यामध्ये खरं म्हणजे तो संभ्रम असायलाच नाही पाहिजे, कारण जिल्हाध्यक्ष ज्यावेळेला घोषणा करते त्यावेळी पक्षाची ती अधिकृत घोषणा असते. जर स्वतःहून कोणी वेगळं काही बोलत असेल पर्सनली तर त्याच्यावर तुम्ही लक्ष देऊच नाही. तुकाराम भाकरे यांची माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या समवेत जिल्ह्याच्या बैठकीमध्ये या मंडळाचं कोणतरी काम पाहावं या विषयासाठी प्रभारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. भास्कर जाधव यांची नियुक्ती ही तालुका अध्यक्ष म्हणून होती, ती निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ती रद्द केलेली आहे आणि त्यांना तशा स्पष्ट सूचना जिल्हाध्यक्ष म्हणून मी केलेल्या आहेत. तर यापुढे तुम्ही कोणत्याही प्रकारची भारतीय जनता पार्टी म्हणून अध्यक्ष म्हणून मिटिंग लावायची नाही अथवा त्या पद्धतीचा कोणत्याही प्रकारचा गाजावाजा करायचा नाही. तुम्हाला वैयक्तिक काय विषय असतील तर तुम्ही कोणाशी बसा आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या माझ्या सूचना आहेत तर तुम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तुकाराम भाकरेच तुमच्याशी संपर्क करतील आणि पुढे तेच काम करतील.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.